हं.
केळी क्लस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज पत्रकार परिषद पार पडली.
शॉर्ट घ्या.
आज इथे मी जळगावमध्ये पत्रकार परिषद आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सहित मी घेतलेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत असेल आणि नेहमी इलेक्शनच्या वेळेस पण हा मुद्दा राहिलेला आहे की इथे ज- केळीसाठी काही करत नाही किंवा केळीसाठी काही करण्यात आलेलं नाही आहे. पण आज मला सांगताना आनंद होतोय की केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली मागच्या काही वर्षांमध्ये क्लस्टर योजना हॉर्टिकल्चर विभागाची सुरू झालेली आहे की ज्यामध्ये त्रेपन्न क्लस्टर पूर्ण देशभरामध्ये होणार आहे, की जे देशभरातले जे आज चांगल्या क्वालिटीचे आपले फळं आहे त्यांना क्लस्टरच्या माध्यमातून अजून चांगलं मार्केट आपण कसं उपलब्ध करून देऊ शकतो, इंटरनॅशनल मार्केट कसं उपलब्ध करून देऊ शकतो की जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि मी पण प्रयत्न करत होते की जे पायलट प्रोजेक्ट जो घेतलेला आहे की ज्याच्यामध्ये देशातले बारा प्रोजेक्ट आहे घेतलेले क्लस्टरचे, त्याच्यामध्ये जळगावचा समावेश झाला पाहिजे. आणि आज मी अभिमानाने सांगू शकते की बारा क्लस्टरमध्ये जळगाव जिल्ह्याचा समावेश झालेला आहे. याच्यासाठी मी केंद्र सरकारचे आदरणीय मोदी साहेब असतील, कृषी मंत्री आपले चौहान साहेब असतील, राज्याचे आमचे देवेंद्रजी असतील, सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून मी आभार मानते की जळगाव जिल्ह्यासाठी हा प्रकल्प खूप महत्त्वाचा आहे, कारण हा भविष्याच्या येणाऱ्या पिढीसाठी खूप महत्त्वाचा आहे. आज जर इथे इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या क्वालिटीचं जर उभं राहिलं तर येणाऱ्या दिवसांमध्ये शेतकऱ्यांना जे काही अडचणींना समोर जावं लागत होतं, बऱ्याच वेळा भाव मिळत नव्हतं किंवा व्यापारी त्यांची मनमानी करत होती, तर ह्या माध्यमातून ते थांबेल. शेतकरी स्वतः एवढा सक्षम होईल की ज्या माध्यमातून तो त्याची केळी चांगल्या पद्धतीची उगवू शकतो, चांगलं इंटरनॅशनल मार्केटला तो ट्रेडिंग करू शकतो. आणि त्याचबरोबरने आम्ही हा सुद्धा प्रयत्न करतोय की बाय प्रोडक्ट याची इथे सुरू झाले पाहिजे आणि त्याला एक चांगलं मार्केट उपलब्ध झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही सरकारसोबत सुद्धा बोलतो आहे, राज्य सरकार सोबत सुद्धा आमची चर्चा सुरू आहे. रेल्वे विभागात रेल्वे विभागाशी पण सुद्धा आम्ही बोलतोय की रेल्वेचा वापर आम्ही याच्यामध्ये कसं करून घेऊ शकतो. जी एक सगळ्यात मोठी अडचण की टिश्यू कल्चरला घेऊन पण इथे राहिलेली आहे. जैन इरिगेशननी आत्तापर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना सेवा दिलेली आहे, सगळ्या देशभरामध्ये सेवा देतोय, नक्कीच चांगलं काम त्यांचं आहे. पण त्याचबरोबरने अजून इथे टिश्यू कल्चर पण इथे डेव्हलप झालं पाहिजे, चांगल्या क्वालिटीची लॅब इथे डेव्हलप झाली पाहिजे की जे व्हायरस वेगळे वेगळे येतात किंवा सॉईल टेस्टिंग लॅब जेवढ्या हायटेकची पाहिजे तीसुद्धा आपल्या ह्या विभागात नाही आहे. तर ह्या क्लस्टरच्या अंतर्गत ती लॅबसुद्धा इथे आली पाहिजे की ज्या माध्यमातून शेतकरी स्वतः त्याचं सॉईलचं टेस्टिंग करू शकतो, त्याच्यामध्ये पण त्याची कॉस्ट सेव्हिंग होणार आहे. केमिकल फर्टिलायझर जे आज एवढं महाग मिळतं किंवा बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना पाहिजे असेल तेव्हा मिळत नाही, तर त्याचीसुद्धा कुठे ना कुठे कॉस्ट सेव्हिंग आपल्याला करता आली पाहिजे. शेतकरी हा ऑर्गॅनिक फार्मिंगकडे पण गेला पाहिजे, अशा पद्धतीचं आपण काम करतोय. आणि केळीसोबत मी